रामकृष्ण हरी माऊली.
हा. हा.
गाव कोणतं?
गाव पुन्हा.
पुणे.
हां.
किती वय असेल बाबा तुमचा अंदाज?
आमचं ना ऐंशी.
हा, ऐंशी.
हां.
अरे बापरे. आणि चालत आलात पंढरपूरला?
हा.
कुठून?
आधी तिथं तिथूनच आलं आळंदीचं.
आळंदीतून.
हं.
अरे वा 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 वा. तर अं, येताना काय त्रास झाला का उन्हाचा वगैरे?
नाही काय झालं त्याला, आता त्रास झाला, हे पाय थोडा फुटतोय.
पाय दुखतोय का?
हा.
अरे अरे. हा, म्हणजे येताना नाही ना काय त्रास झाला?
नाही, काय नाही झालं.
अरे बाप. हा, हा.
तिथं उतरा, तिथं उतरा, ते पैसे तिथं टाकते. ते जाऊन बघितलं आम्ही.
अरे तिथं पण नाही.